नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसापासून वेगळी चर्चा सुरू आहे. काका पुतणे एकत्र येणार का? ठाकरे बंधू युती होणार का? काका पुतणे म्हणा किंवा दोन चुलत भाऊ म्हणा, यांना एकत्र यायचं असेल तर ते स्वतः निर्णय करू शकतात आणि एकत्र येऊन लोकांपुढे जाऊ शकतात. दोन मोठ्या निवडणुका झाल्या, लोकसभा आणि विधानसभा. दोन्ही निवडणुकांमध्ये हा विषय नव्हता. आता मुंबई महापालिकेची निवडणूक आहे. मुंबईच नव्हे, राज्यातल्या सर्वच महापालिकांची निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर युती एकत्र येणार का वगैरे सुरू आहे. पण खरंच एकत्र येतील का हे लोक? म्हणजे जोपर्यंत शरद पवार आणि त्यांचे पुतणे अजितदादा यांचा सवाल आहे, तर ते श्री राष्ट्रवादी दोन तुकडे झाले. त्या गोष्टीला आता जवळजवळ दोन अडीच तीन वर्ष होत आहेत. आता येत्या दहा जूनला राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे आणि ते दोन्ही वर्धापन दिन दोन्ही राष्ट्रवादीचे नेते म्हणजे शरद पवारही आणि इकडे अजितदादा दोघेही वेगवेगळे साजरा करतायत. एकाचा पुण्यात साजरा होतोय, एक मुंबईत करतोय. म्हणजे याचा अर्थ काका पुतण्यामध्ये सध्या तरी एकत्र येण्याची चर्चा थंडावली आहे. शरद पवारांना विचारलं, शरद पवार म्हणतात सुप्रिया सुळेंना विचारा, सुप्रिया सुळेंना विचारलं. अशी गंमत, फुटबॉल सुरू आहे. एकीच्या चर्चेत, ऐक्याच्या चर्चेत, एकत्रीकरणामध्ये फुटबॉल सुरू आहे. त्यामुळे तुम्ही सम-, समजून घ्या काय होणार आहे पुढं. जसं इकडे सुरू आहे काका पुतण्यामध्ये, तसलाच प्रकार इकडे दोन ठाकरे भावांमध्ये सुरू आहे. वीस वर्षापूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वेगळे झाले. राज ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी स्वतःचा पक्ष काढला मनसे. त्यावेळेला बाळासाहेब हयात होते.
त्यानंतर पुन्हा म्हणजे बरंच पाणी वाहून गेलंय आपण पाहतोय. आता राज ठाकरेंनी एका पॉडकास्ट मुलाखतीत एक विषय मांडला की बाबा महाराष्ट्र महाराष्ट्र हितासाठी आमचे मतभेद हे किरकोळ आहेत, क्षुल्लक आहेत, महाराष्ट्र हितासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो. या एका वाक्याने पुन्हा दोन भावांच्या ऐक्याचं, एकत्रीकरणाचं, चर्चेचं उदाहरण आलं आहे. उदाहरण म्हणजे राज ठाकरे बोलले त्याला दीड दोन महिने होत आहेत. राज ठाकरे बोलल्यानंतर विदेशात जाऊन आले, फिरून आले, नंतर उद्धव ठाकरे गेले होते विदेशामध्ये, दोघेही जाऊन आले. पण काय म्हणजे अजूनही इथे चर्चा सुरू आहे, पाळणा हलत नाही. आता या दोघांच्या ऐक्याच्या एकत्रीकरणाच्या चर्चेला सध्या वेग जो आला आहे तो उद्धव ठाकरे यांच्या एका प्रतिक्रियेने. उद्धव ठाकरे म्हणतात की जनतेच्या मनात जे आहे ते होईल. तर जनतेच्या मनात जनतेच्या मनात काय आहे, विधानसभेत जनतेच्या मनात काय होतं ते तुम्ही पाहिलं. जनतेच्या मनात काय म्हणजे जनतेच्या मनात नसेल मग काय काहीच होणार नाही का? या दोघा या दोन भावांच्या मनात काय आहे हा महत्वाचा प्रश्न आहे. ते दोघेही बोलत नाहीत. प्रस्ताव येऊ द्या असं मध्यंतरी ऐकू आलं की कुठून तरी एका बाजूने बोलल्या गेलं की बाबा प्रस्ताव येऊ द्या. जर युतीची भावना प्रामाणिक असेल तर प्रस्ताव वगैरे हे सर्व औपचारिकता आहे. जर भावना एक एक असेल, आंतरिक तळमळ असेल की बाबा ठाकरे ब्रँड वाचवायचा आहे, मग प्रस्ताव, लेखी प्रस्ताव वगैरे ते होत राहील नंतर. आधी एकत्र बसला पाहिजे, एका टेबलावर बसला पाहिजे. कालपर्यंत कॅफेमध्ये कॅफेची गोष्ट करणारे आता घराची गोष्ट करतायत. आपण घरात जाऊ, त्या घरी जाऊ, हे एक चांगलं पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे, कॅफे टू घर. परंतु तेवढ्याने होणार नाही. आता एकत्र बसलं पाहिजे. प्रामाणिक इच्छा असेल तर, प्रामाणिक इच्छा आहे का, राजकीय इच्छाशक्ती आहे का, की अहंकार मोठा आहे?
अहंकार मोठा असेल कोणाचा मोठा आहे? आता प्रस्ताव द्यायचा किंवा बोलवायचं कोणाला, तर मोठ्या मोठ्यामध्ये उद्धव ठाकरे बोलावणार आहेत का? उद्धव ठाकरे राज ठाकरेंना घरी का बोलावत नाहीत? किंवा राज ठाकरे त्यांना घरी चहाला का बोलावत नाहीत? म्हणजे अडचण काय आहे? म्हणजे हे म्हणजे मुद्दा हा आहे, अडचण काय आहे? अडचण हीच आहे की कंट्रोल कोणाकडे राहणार. आज बोलायला ठीक आहे ठाकरे ब्रँड वगैरे वगैरे, परंतु हा ब्रँड शेवटी मालकी कोणाची, तोही प्रश्न आहे. शेवटी बॉस कोण? बॉस शेवटी निर्णय करावा लागतात. राज राजकारण असो की राजकीय पक्ष असो, कुठलीही गोष्ट असो, निवडणूक म्हटले की कोणा एकाला निर्णय करावा लागतात आणि इतरांना ते मानावे लागतात. शेवटी दोन भाऊ एकत्र येणार म्हणजे ते म्हणजे ते एखाद्या आघाडीसारखंच झालं ना. तिथे जागा वाटप आहे, जागा वाटपाची चर्चा आहे, जागा वाटप तणातणी आहे, होणार आहे. दोन भाऊ एकत्र येतात, दोघांनाही जागा लागतील ना. आणि मग महाविकास आघाडीचं काय? उद्धव ठाकरे महाविकास आघाडी संबंध तोडणार आहे का? की महाविकास आघाडीला म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस या दोघांनाही सोबत सोबत राहणार आणि हा तिसरा आणि भाऊ हा तिसरा भाऊ सोबत घेणार, म्हणजे तिघं तिघं राहतील. महाविकास आघाडीचे दोघं उद्धव ठाकरे आणि मग सोबत येत आहेत ते राज ठाकरे आणि त्यांच्या मनसे, म्हणजे ती तिघं तिघं म्हणजे एकेका जागेवर तिघं तिघं चौघं चौघं दावे करतील, कारण प्रत्येकाची शक्ती आहे. प्रत्येकाला वाटतं की माझी शक्ती आहे, ते ही जागा मलाच पाहिजे, मी काढतो ही जागा. असं झालं तर पुढे मनोमिलन कसं व्हायचं? हे सर्व प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे कागदोपत्री महाराष्ट्राचं हित वगैरे, महाराष्ट्राच्या हितापुढे सर्व क्षुल्लक आहे वगैरे ठीक आहे, परंतु हे हे काय पुढे शक्ती म्हणजे आणि काँग्रेस सारखा राष्ट्रीय पक्ष आपल्या जागा यांच्यासाठी सोडणार आहे का? मग काँग्रेसशी संबंध तोडावे लागतील. काँग्रेसच नव्हे, शरद पवार सोबतही काही काही नाही खटाखट होईलच, कारण शरद पवार हल्ली भाजपसोबत जवळीक वाढते भाजप सोबतची शरद पवारांची.
त्यांच्या कन्या मोदींनी पाठवलेल्या शिष्टमंडळात फिरून आल्या, जग फिरून आल्या. आंतरराष्ट्रीय शिष्टमंडळ शिष्टमंडळ त्याचं नेतृत्व सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. म्हणजे ही मोठी डेव्हलपमेंट आहे. म्हणजे महाराष्ट्र हित अजून ठरायचं आहे, त्याच्या आधी सुप्रिया सुळे यांनी नंबर लावला. आणि हे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहे आता म्हणजे. आणि मग शिंदे सेना, शिंदे सेना ही म्हणजे एक फार आधीची उद्धव सेनाच आहे. म्हणजे हे सर्व बाळासाहेबांचेच सैनिक आहेत ते सर्व. तर शिंदे सेनेने ते उद्धव साहेबांशी पटलं नाही म्हणून त्यांनी बंड केलं. त्याचे जो चाळीस एक आमदार आहेत त्यांचे, सत्तेत आहेत सध्या, उपमुख्यमंत्री आहेत उद्धव उद्धव म्हणजे एकनाथ शिंदे. मग एकनाथ शिंदे यांचे जे पण चाळीस आमदार आहेत ते बाळासाहेबांचेच सैनिक आहेत, मग त्यांना तुम्ही बाजूला का ठेवता? महाराष्ट्र हित हवं असेल, टोटली टोटली महाराष्ट्र हित, संपूर्ण महाराष्ट्र हित, तर मग शिंदेंनाही सोबत घ्यावं लागेल. शिंदेंना बाहेर ठेवून तुम्ही म्हणजे ते शक्य आहे का? म्हणजे तोही विचार झाला पाहिजे. म्हणजे त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीस यांना विचारलं की बघ युती युती होते दोन भावांची, तुमची प्रतिक्रिया काय आहे? फडणवीसांची प्रतिक्रिया हा बोलकी आहे. त्याचं म्हणणं आधी होऊ द्या. तुम्हाला तुमची प्रतिक्रिया काय? तुम्ही असं म्हणता का आधी होऊ द्या म्हणून, की कुंडली पाहतो म्हणता? तुमच्या काय कॉमेंट्स आहेत बोला. नमस्कार.